राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटातर्फे प्रभाग क्रमांक आठ मध्ये मतदार भेटी गाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार जयवंत जाधव यांची प्रमुख उपस्थिती नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस ला सुरुवात झाली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रभाग क्रमांक आठ मध्ये प्राबल्य वाढत असून प्रभाग क्रमांक आठ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नगराध्यक्ष उमेदवाराला सर्वाधिक मताधिके मिळणार असल्याचं समजतंय प्रभाग क्रमांक आठ मधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे दोन्ही उमेदवार निवडून येण्याचं भाकीत वर्तवण्यात येत आहे प्रभाग क्रमांक आठ चे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार जयवंत जाधव तसेच प्रभाग क्रमांक नगरसेवक पदाचे उमेदवार यांची निवडणूक आलेली गर्दी पाहता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बहुमत मिळवण्याची आशंका व्यक्त होते प्रभाग क्रमांक आठ चे नगरसेवक पदाचे उमेदवार शरद गुलाब पाटील सौ शिल्पा जयेश जयस्वाल या दोन्ही उमेदवारांचे प्रभाग क्रमांक आठ च भक्कम प्राबल्य पाहता नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जयवंत जाधव यांना मोठ्या प्रमाणात निवडणुकीत मतदान मिळवण्यासाठी शक्यता प्रभाग क्रमांक मध्ये उमेदवार प्रचारार्थ व मतदान भेटी गाठी प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते भरत भाऊ गावित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार जयवंत जाधव जिल्हा परिषदेचे माजी सभापती सौ संगीताई गावित युवा उद्योजक धनंजय गावित यांच्यासह प्रभाग क्रमांक आठचे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते पदाधिकारी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते